Where you live?
I live in Khopoli.
Look here camera. Okay. Uh, What is your school name?
My school name is J C M M School Mahindra.
And which standard you are studying?
Second B standard.
B standard it is not A.
हा, Second. Second B.
तिकडे आता चढावून आतमध्ये जा.
पहिल्यापासून विचारतलं.
चालू हा live, यूट्यूब live चालू हा. बोल, पुढे बोल.
काय?
छोटा डॉन, मोठा डॉन. बोल, एक पोएम सांग.
I don't, मला नाही येत.
आता पोएम नाही आहे?
नाही.
हां, तू म्हण गो. गाणं म्हण एक.
असो बरकत दूर पेरणीला, लागला मातीचा जीव जोरणीला, हिरव्या पिसांचा आस दास मोरणीला, टिपुर मोत्यांची आस मोरणीला, येऊन एक दिवस दाचक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र दूर पापणीला, आलेलं आबूत दूर पापणीला, हिरव्या डोळ्यांना वेकुट इशारे, मातीच्या कणांना धुटले धुमारे, को- कोरडे नक्षत्र दूर पापणीला, आलेलं आबूत न दूर पापणीला, आलेलं आबूत दूर पापणीला.
हे गाडी ना इकडे.
चला.
आता हे दोघं तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणून दाखवतील, अं, शौर्य अभय पंडित आणि पल्लवी देवेंद्र गावडे. स्टार्ट.
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामात साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक. अकरावे गणपती, बारावे श्री गजानन, देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धन्यार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठणे अनुवादिले. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
हनुमान चालीसा, हनुमान चालीसा.
हं, नाही येत आम्हाला.
ते काय येतं म्हण.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरी रूपा सुंदरा जगदंतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना प्राणनाथ.
लक्षात नाही.
उभी राहते वा. उभं सांग बरं आमल्या. उभी राहू सांगते का?
ते- तेवढाच येतो त्याका. तू म्हणत तुका काय येता?
काय येता?
हं, तू सांग, तुका काय येतं आणि झाला.
या कृष्ण की चेतावणी म्हण.
नाही येणार.
यदा यदा हि धर्मस्य म्हण. कविता येणार आहे तुका शाळेतली?
हडे राव गो.
म्हण तर म्हण म्हण. हम्म, अजून एक कविता मी म्हणा.
हम्म.
हा, मी
हम्म,
धरती.
नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांची छानदार फोड, वसईच्या केळ्यांचा मोठा मान, सक्याळ्याचं शिकरण लागतं छान, अहमदाबादची बोर हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार. पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा.
हम्म, तू बोल.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवने गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
ते दिसतो ते दिसतो. आता नाही दिसत.
मेहनत जिमनीवरी केली वरी सवर, मेहनत जिमनीवरी केली वरी सवर. आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू झुंजळा मोती चमचम चमक त्याती, शाळू झुंजळा मोती चमचम चमक त्याती. मोत्यांची साल बरी धा भाऊ पाखर, मोत्यांची साल बरी खाऊ पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐकेदा, स्थापू समानता पोलादी ऐकेदा. नाही धनी येत कोणी नाही साखर, नाही धनी येत कोणी नाही साखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. झाला.
आणि अमोंगे कामयाब होता
अमंग कमी
आणि कसलं आहे तुमका काय?
हं?
लास्ट टाइम म्हटलं दादा आणि काय?
माका डान्स करत नाही.
हां हां कर डन.
कसं तरी सांगते मी करतो.
कसं सांगतोय?
हा सांगते कसं
अन्न म्हणून
नको तो मग आवड दुसरं.
मग मी ते
वाटाणा फुटाणा वाटाणा फुटाणा बाजरी आहे. वाटाणा फुटाणा का
शौर्य अभय पंडित, तुला काय येतं अजून?
आणखीन काय नाही.
हां,
इंग्लिश पोयम नाही, इंग्लिश पोयम अजून नाही
हा? मला येतं.
लास्ट टाइम एक हिंदीत गाणं म्हटलं मग कसलं तुम्ही
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्.
येता का?
हे भोळा शंकर, हे भोळा शंकर किती
का नको पटकन.
नाही, मी नाही बोलणार.
अरे.
नाही नाही नाही, आज नाही बोलणार. आज
एकच मिनिट.
पप्पा शक्करी बना.
हां हां म्हण तू म्हण.
शक्करी शक्करी बना.
हां म्हण.
अरे का रे,
शक्करी बना. पप
आज खयला विषय हा?
प
हम्म,
दाखव बरं काय बनवलं तर सांग. मला सर बस. अगो सूर्या, तुझा हेअरबँड मी हॅलो.
नको नको, थांब थांब थांब, उठ उठ, मी काढतोय.
नंबर
हम्म. कशी?
यदा यदा हि धर्मस्य हॅलो. सोड सोड आता, सोड सोड सोड. हा म्हणजे वन टू थ्री स्टार्ट. ते तू सुद्धा काढू होतं.
ही आमची कोंबडी आहे, कोंबडी.
कोंबडीला मारलं आम्ही.
हां बोल.
काय
तू इंग्लिश मीडियम शाळेला जाते का मराठी मीडियम?
मराठी.
कशाक मराठी? मर
मागे ताशाला बाई मारतो.
कुठच्या शाळेत?
इंग्लिश.
इंग्लिश शाळेत मारतात बाई?
हो.
बाईंचं नाव काय?
माहीत ना. लुद्रा मॅडम.
लिब्रा मॅडम. मग आता मराठी शाळेत जाऊन काय शिकवतात मराठी शाळेत तुका?
आई एक दोन आणि क ख
आणि एक दोन अजून क ख ए बी सी डी नाही शिकवा?
शिकवतो.
हा. आणि हा इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी हा. ए तुका काय शिकवतात शाळेत?
हार्डवर्क आणि गुड स्पेस आणि सॉरी गुड थॉट.
गुड थॉट आणि अ आई
नाही, आता नाही शिकवत.
येतं तुला? अ आई
हा.
बोला. अ आई येता. तुका काय येता?
एबीसीडी.
अरे आता तू मराठी मीडियमाक जाता आणि ए बी सी डी येता.
माका विचार.
हां ह्या बघा, ह्या मराठी मीडियम. काय येतं तुका?
हा आता मॅरा
हा, ह्या येता, ह्या पोयम येता
एका सगळा येता. इंग्लिश येता, मराठी येता, हिंदी येता, कोकणी येता,
पत्तो पत्तो
आणि गणित सुद्धा येता.
हां गणित येता.
पत्तो त्याका पाडू येणार ना इंग्लिश.
ओके. कसलो पाडो?
इंग्लिश शंभर.
हे बघा आमची मांजर बघा कुठे चालले बघा.
ओ दाखा हे बघ, ह्या काय इंग्लिशचो पाडू येणार ना आणि मांजरा येता सगळा.
काय सांगतोय?
हो येतात तो उक्की मारू येतात ते काती लावलेले ना ते त्यांच्यासून खालसून उक्के मारतो.
ओके, तुझा इंट्रो दे. तुझं नाव काय?
ए विश्राम.
पूर्ण नाव?
विश्राम देवेंद्र गावडे.
शाळेचं नाव?
अंगणवाडी. अंगणवाडी कसा?
शाळा तळवणे नंबर एक.
चरा.
तळवणे नंबर एक.
माझे नाव विश्राम देवेंद्र गावडे. शाळेचे नाव अंगणवाडी.
शाळा
शाळेत रवणे नंबर एक.
नंबर एक.
जिल्हा
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग, देश भारत, राज्य महाराष्ट्र, खंड आशिया.
तालुका सावंतवाडी. सांगाक विसरलो तो.
आणि परी मा मिळाला हा कल्ला त्याला सांगा नको.
ए, तसं म्हणणार नाही.
मागा येते तू सगळ्यात तर मी दोनही राहायचं मॅल म्हणतो.